राष्ट्रीय युवा दिनी नांदगाव धावले, नांदगाव रन यशस्वी. नांदगाव. राष्ट्रीय युवा दिनानिमित्त नांदगाव शहरात पहिल्यांदाच नांदगाव रन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. एकता, एकात्मता व निरोगी जीवनशैलीचा संदेश देणाऱ्या या स्पर्धेत सुमारे 350हून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. मविप्र महाविद्यालय परिसरातून सुरू झालेली धावणे स्पर्धा याच ठिकाणी संपन्न झाली. 5 किमी पुरुष गटात रवींद्र चव्हाण प्रथम, शशिकांत गोटे द्वितीय तर कुणाल जुंधारे तृतीय ठरले. 3 किमी महिला गटात तपस्य अहिरे प्रथम, कल्याणी दुर्डे द्वितीय आणि योगिता हाटकर तृतीय ठरल्या. स्पर्धेचे उद्घाटन नगराध्यक्ष सागर हिरे यांच्या अध्यक्षतेखाली मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. युवा फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी स्पर्धा यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. सूर्या मराठी न्यूजसाठी निलेश पगारे, नांदगाव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.